श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, रोज तुम्ही जो एवढा विचार करत असता त्या तुमच्या विचार करण्याने तुमची परिस्थिती बदललेली आहे का? तुम्हाला तुमच्या समस्येचे उत्तर मिळालेले आहे का? नाही ना? मग का उगाचच एवढी काळजी करून, चिंता करून स्वतःला असा एवढा त्रास करून तुम्ही घेत असता? बाळांनो, कोणतीही गोष्ट घडण्यासाठी त्या गोष्टीची वेळ ही यावी लागत असते. तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तुमच्या इच्छेप्रमाणे कोणतीही गोष्ट ही घडत नसते. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी ज्याची त्याची वेळ ही यावी लागते. त्यामुळे उगाचच विचार करून स्वतःची तब्येत खराब करून तुम्ही घेऊ नका. थोडा धीर धरा, संयम ठेवा. काही वेळेस एखादी गोष्ट तुम्हाला मिळण्यासाठी खूप उशीर होत आहे तर त्यावेळेस तुम्ही समजून जावा की आम्हाला तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही खूप मोठे काहीतरी तुम्हाला द्यायचे आहे, म्हणूनच एवढा जास्त वेळ लागत आहे. पण तोपर्यंत असे उदास होऊन विचार करत बसण्यापेक्षा आनंदाने जीवन जगा. तुम्ही जो रोज एवढा तुमचा मोलाचा वेळ फक्त विचार करण्यात वाया घालवत असता, जे क्षण तुम्ही वाया घालवलेले आहेत ते क्षण पुन्हा तुम्हाला मिळणार आहेत का? त्यामुळे गोष्टी ह्या ज्या त्या वेळेलाच घडणार आहेत, पण सध्या तुमचा मोलाचा वेळ हा वाया जात आहे याकडे लक्ष द्या.
तो तुमचा मोलाचा वेळ वाया न घालवता त्या प्रत्येक क्षणांचा आनंदाने स्वीकार करा. समाधानी राहा. नेहमी तुमचे कर्म हे चांगले करण्यामध्ये ते प्रत्येक क्षण, त्यामुळे तुम्ही आनंदी देखील होता आणि काहीतरी चांगले कर्म केलेले आहे याच्या समाधानाने रात्री निवांत तुम्हाला झोपही लागेल. बाळांनो, तुमच्या या काळजी करण्यामुळे कितीतरी रात्री तुम्ही व्यवस्थित साधी झोपलाही नाही, साधी झोपही तुम्हाला व्यवस्थित लागलेली नाही. त्यामुळे तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुम्ही असे काळजी करू नका. वेळ आली की सगळे चांगले होणार आहे. तोपर्यंत स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, आनंदी राहा. तुझा आमच्यावर खरंच विश्वास आहे ना? मग असे काळजी करू नकोस. थोडा धीर धर, संयम ठेव. सगळ्या गोष्टी अगदी तुझ्या मनासारख्याच घडतील. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुमच्या अडचणीच्या काळात ज्या लोकांनी तुमची साथ सोडलेली नाही ती खरी सच्ची तुमच्या जीवाभावाची माणसे आहेत. आणि जे लोक तुमच्यावर अडचण आल्यावर तुम्हाला एकटे सोडून निघून गेले ते कधीच तुमचे नव्हते. उलट त्या वाईट वेळेचे तुम्ही आभार माना की त्या वाईट वेळेमुळेच तुम्हाला सर्वांचा खरा चेहरा समजला. नाहीतर आयुष्यभर तुम्ही त्या खोट्या लोकांवर, विश्वासघातकी लोकांवर विश्वास ठेवत राहिला असता, त्यांना आपले जीवाभावाचे मानत राहिला असता. बाळांनो, जोपर्यंत तुमचे अंतःकरण शुद्ध आहे तोपर्यंत तुम्हाला या जगातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. ज्याचे अंतःकरण शुद्ध असते त्यांच्या अंतःकरणात आमचा वास असतो. त्यामुळे बाळा, तुझे मन हे खूप शुद्ध, खूप साफ आहे. तुझ्या मनात कोणत्याच प्रकारचे छळ कपट नाही. तुम्ही नेहमी सर्वांशी प्रेमाने, आदरानेच वागत असता, बोलत असता. नेहमी तुमचे कर्म हे चांगलेच करत असता. त्यामुळेच आम्ही तुझ्या या निर्मळ अंतःकरणात वास करत आहोत. आम्ही इकडे तिकडे कोठेही नाही, आम्ही तुझ्या आतमध्येच आहोत.
त्यामुळे आम्ही तुझे प्रत्येक वाईट गोष्टींपासून तुझे रक्षण आम्ही नेहमीच करणार आहोत. तू निश्चिंत राहा. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अडचणी त्यांच्याच वाट्याला येतात जे त्या अडचणींची जबाबदारी स्वीकारण्यासाठी तयार असतात आणि जबाबदारी स्वीकारणारे हे कधीच हार मानत नाहीत आणि तुम्ही देखील तुमच्या कोणत्याही जबाबदारीपासून पळून जात नाही. धिटाने, कष्टाने, प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या सर्व जबाबदाऱ्या या आजपर्यंत पार पाडत आलेला आहात. बाळा, आम्हाला तुझ्यावर खूप अभिमान आहे. तुम्ही निडर आहात, तुम्ही साहसी आहात, तुम्ही आमचे सच्चे साधे भोळे बाळ आहात. असेच नेहमी तुमचे कर्म हे प्रामाणिकपणे करत राहा. तुझे सर्व चांगलेच होणार आहे, तू काळजी करू नकोस. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एखाद्याच्या पाठीमागे जर कोणाविषयी वाईट बोलत असता, चेष्टा करत असता, नकळतपणे तुम्ही त्या व्यक्तीचे कर्म हे तुमच्या स्वतःकडे घेत असता आणि तुमचे कर्म हे तुम्ही खराब करून घेत असता, हे लक्षात ठेवा. आणि जो हे बोलणे ऐकत असतो, त्याचा आनंद घेत असतो, तो देखील एक खूप मोठा गुन्हा करत असतो. तो देखील त्या वाईट कर्मांचा भाग बनत असतो आणि तो देखील त्याचे कर्म वाईट करून घेत असतो. त्यामुळे कधीच कोणाचीही त्याच्या समोर असू दे किंवा त्याच्या पाठीमागे का असू दे, कधीच त्याची किंवा कोणाचीही चेष्टा करू नका, कोणावरही हसू नका. बाळांनो, कधीच कुणाचा तळतळाट घेऊ नका. तळतळाट हा खूप वाईट असतो, त्याचे कर्म खूप भयानक फेडावे लागतात. त्यामुळे कधीच कोणाला दुखवू नका, कोणाचा शाप तळतळाट घेऊ नका. बाळांनो, तुम्ही आमची बाळं आहात, त्यामुळे आमची कोणतीच बाळं ही कधीच वाईट कर्म करणार नाहीत. निदान आम्ही सांगितल्यावर तरी देखील तुम्ही कधीच वाईट कर्म करणार नाही असा आम्हाला विश्वास वाटतो. आमचा विश्वास हा कधीच तुम्ही तोडू नका, कारण आम्ही जे काही तुम्हाला सांगत असतो ते फक्त तुमच्याच भल्यासाठी असते. त्यामुळे आमच्या या बोलण्याकडे कधीच तुम्ही दुर्लक्ष करू नका.
कारण ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या वाईट कर्मांच्या झळा या त्रास देत असतात तेव्हा त्या झळांचा त्रास आम्हालाही होत असतो. ज्यावेळेस तुम्ही दुःखी असता, रडत असता तेव्हा आमच्या डोळ्यातूनही अश्रू वाहत असतात. बाळा, तुम्ही आम्ही कोणी वेगळे नाही आहोत, तुम्ही आम्ही एकच आहोत. आम्ही तुझी आई आहोत. बाळाला ठेस लागली तर आईला त्रास हा होणारच, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर खरंच तुमच्या या आईला त्रास होऊ नये असे जर खरंच वाटत असेल, तुमचे मनापासून तुमच्या या आईवर जर खरंच प्रेम असेल तर तुम्ही कधीच वाईट कर्म करणार नाही असा आम्हाला पूर्ण विश्वास वाटतो. आमचे आमच्या बाळांवर खूप विश्वास आहे, खूप प्रेम आहे. बाळा, तुझे देखील आमच्यावर जर खरंच मनापासून प्रेम असेल, आमच्यावर तुझा खरंच मनापासून विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.